लाडकी बहीण KYCला फक्त 2 दिवस बाकी आहे. ज्यांनी KYC केली नाही त्यांनी KYC करून घ्या, नाही तर तुमचा पण हप्ता बंद होऊ शकतो. KYC कशी करायची तर मोबाईलमध्ये फक्त 2 मिनटं लागतील KYC करायला. तुम्हाला वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही KYC करू शकता. वेबसाईट सुरळीत चालू आहे. ज्या महिलांनी KYC केली नाही त्यांनी KYC करून घ्यावे. याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इथं लाभार्थ्याचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि इथे कॅप्चर टाकायचं आहे. कॅप्चर टाकले झाल्यानंतर खाली स्क्रोल करायचं, मी सहमत याच्यावर क्लिक करायचं आणि OTP पाठवा याच्यावर क्लिक करायचं आहे आणि OTP टाकल्यानंतर सबमिट करायचं आहे. आणि इथं लाभार्थ्यांच्या वडिलांचं किंवा पतीचं आधार कार्ड टाकायचं आहे, आधार कार्ड नंबर आणि इथे कॅप्चर टाकायचं आहे आणि खाली मी सहमत याच्यावर क्लिक करायचं आहे आणि OTP आल्यानंतर OTP टाकून घ्यायचं आहे इकडे. आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. तर क्वेश्चन मार्क करतील, सर्वसामान्य निवडायचं याच्यामधलं आणि दुसऱ्यामध्ये होय निवडायचं आहे आणि तिसऱ्या याच्यामध्ये पण होय निवडायचं आहे आणि टिकमार्कवर क्लिक करून सबमिट करायचं आहे. बघा, सक्सेसफुली ekyc झालेली आहे. फक्त 2 दिवस बाकी आहे, ekyc करून घ्या. व्हिडिओ आवडले चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.